हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आहे श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन. तर तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराज प्रकट दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर सकाळी मी माझी सगळी स्वामी सेवा करून घेतली. रात्री आम्हाला मंदिरात जायचं होतं. तर आमच्या जवळच मंदिर आहे स्वामी महाराजांचं. तिथं छान असं भंडारा असतो. खूप स्वामी भक्त दर्शनासाठी येतात आणि खूप छान असं आरती होती. पण आम्हाला जायला उशीर झाला, त्यामुळं आम्हाला आरती नाही सापडली. म्हणून आम्ही फक्त दर्शन घेण्यासाठी रांगेत उभा राहिलो. तर तुम्ही बघू शकतात, खूप स्वामी भक्त तिथं आलेले होते स्वामी दर्शन घेण्यासाठी. खूप छान दर्शन झाले. दरवर्षी काय होतं ना, तिथं खूप गर्दा होतो आणि दर्शन खूप घाईघाईत होतं. तर ह्यावेळेस छान असं मोकळं मोकळं दर्शन झालं आणि मन पण प्रसन्न झालं. असं वाटलं खरंच ह्यावेळेस मनापासून दर्शन केलं. तर बघा तुम्ही, स्वामी महाराजांचं मंदिर खूप छान सजवलेलं होतं. झाडांना फुलांच्या माळा लावलेल्या होत्या आणि लाईटिंग पण होती. तर खरंच खूप प्रसन्न वाटलं तिथं. असं वाटलं की आपल्या अंगातली नकारात्मक शक्ती निघून गेली. आणि तिथं भजन मंडळी पण होते, छान असं भजन पण चालू होतं. मग आम्ही तिथं मुलांना प्रसाद दिला खायला. तर सत्यनारायण महाराजाची पण तिथं पूजा झाली होती आणि छान अशी रांगोळ काढली होती. तर अशा प्रकारे आम्ही स्वामी महाराजाचं दर्शन केलं आणि खरंच मनाला खूप प्रसन्न वाटलं.